नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं एकलव्य निवासी हॉस्टेलमध्ये मनपूर्वक स्वागत. एकलव्य निवासी हॉस्टेल हे सातत्यानं गेली दहा वर्षापासून ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरामध्ये घेऊन यायचा आणि विद्यार्थी घडवण्याचा चांगला प्रयत्न करायचा. विद्यार्थी नुसते पुस्तकामध्येच तर झालेच पाहिजे, त्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये सर्वांगीण विकास झाला पाहिजे, विद्यार्थी सर्वगुण संपन्न झाले पाहिजे. यासाठी आम्ही सातत्यानं एकलव्य निवासी हॉस्टेलची संपूर्ण टीम सातत्यानं प्रयत्न करत असते. ही जी आपण आता माझ्यासोबत जी उभा टाकलेली ही संपूर्ण विद्यार्थी आहेत, फक्त आठवीचे आहेत आणि हॉस्टेलचे विद्यार्थी आहेत, निवासी म्हणजे चोवीस तास राहणारे विद्यार्थी आहेत. आणि आपण एकलव्य निवासी हॉस्टेलचं एक सातत्यानं एक उद्दिष्ट असतं की कमी विद्यार्थी संख्येमध्ये चांगल्यात चांगला रिझल्ट देणं आणि चांगल्यात चांगले विद्यार्थी घडवणं हा मुख्य उद्देश असतो. आणि आता आपण या विद्यार्थ्यांसोबत आहोत आणि आपल्यासोबत काय चाललंय, कसं आहे एकलव्य निवासी हॉस्टेल?
खूप छान.
मस्त आहे. बरं, आता काही काय काय पाठ केलं आपण या वर्षभरामध्ये? जे आपले आई वडील आपल्याकडे प्रयत्न घे मेहनत घेत असतात, बाबा माझा विद्यार्थी हा नांदेड सगळ्या ठिकाणी का टाकायचा आहे, याचा मागचा उद्देश काय असतो?
कारण आपला मुलगा शिकावा, हुशार व्हावा आणि मोठं बनून काहीतरी करून दाखवावं अशी त्यांची इच्छा असते.
बरं, मग तुम्हाला काय व्हायचंय मोठं होऊन? तुम्हाला काय व्हायचंय?
मोठं होऊन मला सॉफ्टवेअर इंजिनीयर व्हायचे.
हम्म? अरे वा, क्या बात आहे. एखाद्या विद्यार्थ्यांना ह्याच वयामध्ये कळावं की मला नेमकं काय व्हायचं, मला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं. खरंच साईप्रसाद, तू शंभर टक्के सॉफ्टवेअर इंजिनियर होणार आणि तुला जी प्रेरणा देण्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण की तुलाही नंतर वाटलं पाहिजे बारावीला तुझं त्यावेळेस करता अरे मी नाही रे, मी गणेश शिंदे सरांना त्यावेळेस सांगितलं होतं मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचंय. पुरुषोत्तम इकडे काय वाटतंय तुला, नेमकं काय व्हायचंय, कसं वाटतंय हॉस्टेल?
मला हॉस्टेल खूप छान वाटते. मी गेले अ, सहा वर्ष झाले इथं आहो.
बर
द- मला खूप छान इथं पहिले मला काही असं जास्त येत नव्हतं, खेडेगावात होतो तेव्हा.
बर बर
इथं आले तेव्हा मला क- खूप काही जमलं, इंग्लिश वाचायला, सायन्स आणि गणितात या सर्वांमध्ये मी परफेक्ट झालेलो आहो.
हम्म
अ, मला मोठं झाल्यावर आर्मी ऑफिसर व्हायचं आहे. माझ्या मा- माझ्या वडिलांचं स्वप्न आज- स्वप्न आहे आर्मी ऑफिसर व्हावं म्हणून.
हम्म.
म्हणून मी त्यांचं स्वप्न पूर्ण करवे करेन आणि तुमचं नाव पण अ, उंच एका पदावर नेईल.
अरे वा, क्या बात है, क्या बात है. त्यासोबतच ह्या अभ्यासाचा तू जर झालायस, कारण की आता मी पाहतोय की तुझ्यात अभ्यासात प्रचंड प्रगती झाली, अभ्यासाव्यतिरिक्त दुसरं काही आवडी आवडी आहेत का, काही दुसरं काय काय जमतं?
मला भाषण म्हणायला खूप आवडते आणि म्हणजे मला भाषण असं माझे वडील मला कधी पण भाषण कर म्हणून सांगतात, कुठे अ, तुम्ही पर सहकार्य करता, आम्हाला सर्वांना बोलायला अ, भाषण करा म्हणून सांगता, अ, मार्गदर्शन करता, त्यामुळे आमच्यामध्ये थोडी हिंमत येते भाषण करायला.
हम्म, हम्म, हम्म. बर, नक्कीच. अं, यासोबतच आपल्याकडे अजून देखील बरेच विद्यार्थी आहेत. अं, काय तुला काय बनायचं?
मला मोठे होऊन आर्मी आर्मी बनायचं आहे.
आर्मी बनायचं. फ्लेक्स झालं पाहिजे. साई प्रसाद, काय चाललंय? काय शिकलीत? काय प्रगती व्हाली की नाही आपली काही?
हो, झाली सर.
काय व्हाली?
खेड्याकडे असताना मला मराठी वाचायला जमत नव्हती.
हा,
इथं आल्यापासून मी न न अडखळता मराठी अशी खडखड वाचून दाखवतो.
अरे कविता फिविता मराठी इंग्रजी जमायला आता?
हो, सर्व जमतात.
अं, तर आमचा हा कधीपासून आज रे तू?
दोन वर्षापासून.
हा, बर, काय काय वाटतंय, कसं वाटतंय?
दोन वर्ष. चांगलं वाटतं.
मस्त वाटतंय की चांगलं वाटतंय?
मस्त वाटतं.
अं, मग काय व्हायचं आपल्याला?
पोलीस.
काय व्हायचं तुला?
मला I P S officer.
अरे वा, क्या बात है, I P.
Army.
अरे वाह, क्या बात है.
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय, डॉक्टर पटणे.
पोलीस.
पोलीस व्हायचंय. पोलीस मध्ये काय कॉन्स्टेबल का काय P S I P S I I P S, क्या बात है.
I P S.
यासोबत आमचे Army व्हायचंय.
Army sir.
मग काय चाललंय ओंकारराव, तुम्हाला काय व्हायचंय?
काय नाही. डॉक्टर.
अरे वा, क्या बात है, क्या बात है. बरं, मग तुम्ही आता काय म्हणणार आहेत? एखादी कविता बिविता म्हणता?
हो.
प्रेक्षक लोक आहेत आपले, काय म्हणता?
हो. भारत देश महान ही कविता आम्ही सादर करणार आहोत.
अरे वा, क्या बात है. घ्या हातामध्ये तुमच्या देशावरती एक सुंदर कविता आमचे विद्यार्थी म्हणाले, नक्कीच तुम्ही पहा.
चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरे ती भारत भूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालीत पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान. इतिहास नवा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा जगावी राष्ट्राभिमान. भारत देश महान, भारत देश महान. शौर्याने जे वीर चिरडले रणांगणी ते पावन झाले, भारत भूचे स्वप्न रंगिले चढून उंच निशान. भारत देश महान, भारत देश महान.
अरे वा, फार सुंदर सुंदर. Clap clap. त्याचं एक चांगलं भवितव्य घडावं यासाठी संपूर्ण पालकांना मी एक विनंती करतो की त्यांनी आपल्या मुला मुलींना नांदेड शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एकलव्य निवासी हॉस्टेलला अवश्य भेट द्यावी. निर्णय तुमचा असेल, जबाबदारी आमची असेल. विद्यार्थ्यांना सर्वगुण संपन्न विद्यार्थी कसा घडेल यासाठी आम्ही परिपूर्णपणे तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आज प्रवेशाची धावपळ चालू आहे, त्यामुळे तुम्ही प्रवेश घेण्यासाठी उशीर करू नका. तुम्ही लगेच या, भेट द्या आणि संपूर्ण परिसर पाहून तुम्ही.